मित्रांनो, आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जे ऐकून खरंच खूप वाईट वाटेल. विचार करा, आपल्या इंडियाचा फुटबॉलिंग हिरो, आपला कॅप्टन Sunil Chhetri आणि बाकी सगळी फुटबॉल टीम सोशल मीडियावर येऊन म्हणतायत की आम्ही भारताचे खेळाडू तुम्हाला विनंती करतोय की आम्हाला फक्त खेळू द्या. हे ऐकून तुम्हाला कसं वाटेल? होय, इंडियन फुटबॉलची आजची कंडिशन खूपच सॅड आहे. सिच्युएशन इतकी खराब झाली आहे की चेत्रीसोबत Gurpreet Sandhu, Sandesh Jhingan यासारखे मोठे स्टार्स आता ॲडमिनिस्ट्रेशन समोर अक्षरशः विनंती करावी लागतीये, काहीही करा पण फुटबॉल सुरू करा. हे ऐकून खरंच वाईट वाटतंय की आपले प्लेयर्स खरंच हे डिझर्व करतात का? पहिले बघूया I S L म्हणजेच इंडियन सुपर लीगची गाडी नक्की अडली आहे कुठे. इंडियन सुपर लीग म्हणजे आपल्या देशाच्या फुटबॉलची सगळ्यात प्रीमियम कॉम्पिटिशन. युजली ती दरवर्षी सप्टेंबरमध्ये सुरू होते, पण आज अर्धा नोव्हेंबर संपलंय तरी I S एलचा कुठेच पत्ता नाहीये. फुटबॉल स्टेडियम्स मोकळे आहेत, फॅन्स निराश आहेत आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे प्लेयर्स स्पर्धा नसल्यामुळे कंटाळले आहेत. आणि नेमका या निराशाजनक मूडमध्ये आपल्या सगळे टॉप फुटबॉल प्लेयर्सने मिळून एक जॉईंट स्टेटमेंट सोशल मीडियावर पोस्ट केले. ही फक्त एक पोस्ट नव्हती, तर त्यांच्या मनातून आलेले कळकळीची विनंती होती. त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं होतं की आम्ही सगळे इंडियाचे प्रोफेशनल फुटबॉलर्स एकत्र आलो आहोत आणि आमची तुम्हाला एकच विनंती आहे, आम्हाला I S L सुरू करायचे आहे. आम्ही एवढंच मागतोय, आम्हाला आता मैदानावर खेळायचं आहे. आणि पुढचे वाक्य तर खरंच इमोशनल होतं. ते म्हणाले की आता आमचा राग, आमची निराशा आणि आमचं दुःख हे सगळं जाऊन फक्त हताशा राहिली आहे. आम्हाला फक्त आमच्या फॅनसाठी आणि फॅमिलीसाठी आमचा आवडता गेम खेळायचा आहे. प्लीज काहीतरी करा, पण I S L पुन्हा सुरू करा. Chhetri आणि टीमने ॲडमिनिस्ट्रेशनकडे हात जोडलेत. अथॉरिटीज, तुम्हाला जे काही करायचंय ते करा, पण हा सीझन लवकर सुरू करा. Gurpreet Sandhu म्हणाला, आम्ही आमच्या करिअरमधील सर्वात कठीण परिस्थितीमध्ये आहोत आणि आता फक्त प्रार्थना करायचा विचार आहे. विचार करा, इंडियाचे स्टार प्लेयर्स आज फक्त प्लीज म्हणत आहेत. इंडियन फुटबॉलमध्ये तसेही चांगले दिवस नाहीये, त्यात आता ही अशी अपडेट. शेवटी प्लेयर्सनी एक खूप पॉझिटिव्ह मेसेज दिला. ते म्हणाले, आम्ही तयार आहोत, आम्ही प्रोफेशनल आहोत आणि कधीही ग्राउंडवर उतरू शकतो. आमची फक्त एवढीच मागणी आहे की आमच्या या खराब सिच्युएशनला लोकांनी थोडं तरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यावा. पण या अशा गंभीर परिस्थितीचे नक्की कारण काय? हा सगळा गोंधळ नक्की कशामुळे झालाय? तर नेहमीप्रमाणेच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मेस आणि फायनान्शियल किऑसमुळे. I I F एफने I S एलसाठी नवे कमर्शियल पार्टनर शोधायला टेंडर काढला होता, पण एकाही कंपनीने त्याला बीड लावली नाही. म्हणजे इंडियन फुटबॉलच्या कमर्शियल फ्युचरवर एक मोठा क्वेश्चन मार्क उभा राहिला आहे. आणि हे अजून एक गोष्ट दाखवत आहे की आता इंडियन फुटबॉलमध्ये इन्व्हेस्ट करायला लोक घाबरतायत. आणि या सगळ्याचा परिणाम नक्की काय? तर I S एलमधील मोठ्या क्लब जसे की मोहन बागन, kerala blasters यांनी आता त्यांचे कॅम्प्स आणि प्रॅक्टिस थांबवले आहेत. काही क्लब्सनी तर प्लेयर्सचे पगार पण रोखून ठेवले आहेत. इमॅजिन करा, इथे प्लेयर्स मेहनत करायला तयार आहेत, पण त्यांना मॅच आणि पगार दोन्ही नाहीये. आणि जर अशी परिस्थिती सुरू राहिली तर कशी होणार इंडियन फुटबॉलमध्ये ग्रोथ?
खरं सांगायचं तर Indian Football आज खूपच लोएस्ट पॉइंटला आहे, कारण जेव्हा तुमचा कॅप्टन आणि सर्वात महान प्लेअर स्वतः पुढे येऊन म्हणतात की आम्हाला खेळू द्या, तेव्हा समजून घ्या की ही फक्त एक लीगची गोष्ट नाहीये, ही देशाच्या फुटबॉल प्लेयर्सच्या भविष्याची गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, छेत्रीच्या या भावनिक मागणीनंतर ॲडमिनिस्ट्रेशनवर लगेच ॲक्शन घेण्याचा दबाव येणार का? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.